पुणे शहराच्या गणेशोत्सवाची एक अनमोल परंपरा असलेला मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम गणपती याचीच विसर्जन मिरवणूक सध्या पुण्याच्या रस्त्यावर उत्साहात आणि भावनांनी भरलेल्या वातावरणात सुरू आहे. तर ही मिरवणूक भक्तीच्या उष्णतेनं अधिकच रंगत चालली असून रस्त्यांवर ढोल ताशांचे निनाद थांबलेले नाहीयेत. हजारो भाविक अजूनही मिरवणुकीत सहभागी होत आहेत. तर टाळ मृदुंगाच्या लयीत आणि बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी आसमंत भरून गेलाय.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं न्यूज अनकट मध्ये. आज अनंत चतुर्थी आहे. या निमित्ताने आपण पाहतोय पुण्यात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीमची विसर्जन मिरवणूक आहे जी मार्गस्थ होत आहे. आता आपण मंडई या भागात आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय भाविक आणि जे ढोल पथक आहे ते सकाळपासूनच गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी सहभागी झाले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय गुलाल उधळत मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपतीचा मार्गस्थ होत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय सकाळपासूनच भक्तांची जी गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय. आपण पाहतोय गणेश भक्त जे सकाळपासून जे गणपती बाप्पाच्या दर्शनाला आले आहेत, गणपती बाप्पाची आज विसर्जन मिरवणूक आहे यासाठी आले आहेत, पण कुठेतरी त्यांना दुःख सुद्धा होत आहे. लाडका बाप्पा जो 10 दिवस आपला होता आणि आनंदाचं वातावरण पुण्यात पाहायला मिळत होतं, मात्र आज जे गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे त्यामुळे कुठेतरी भाविक दुःखी जरी आपल्याला पाहायला मिळत आहे. पूजा, न्यूज अनकट, पुणे.